त्यासाठी आपले सरकारवर जायचं, ज्याचं आधार कार्ड काढायचं आहे त्याच्याच नावाचं रजिस्ट्रेशन करायचं रे बा. आणि मग अन्न आणि नागरिक पुरवठा विभाग याला निवड करा. तिथं जाऊन निवडायचं काय पाहिजे तुम्हाला, सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये नवीन शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड पाहिजे. मग आपण आलो पुढे. मग आता आपल्याला डायरेक्ट कुठे घेऊन जाते, RCMSच्या वेबसाईटवर आलो आपण. तिथं बघा साइन इन पब्लिक लॉग इनमध्ये जायचं, त्याच्यामध्ये आपलं तर रजिस्ट्रेशन आहे नाही, मग आपण न्यू युजरमध्ये जाऊ. केलं आपण, त्याच्यामध्ये तिसऱ्या नंबरचा option I want to apply new ration card, नवीन पाहिजे ना आपल्याला, गेले आपण. हे बघा, हे माहिती व्यवस्थित भरायची, पासवर्ड वगैरे सेट करायचा, कारण की तोच आपला आहे, आपल्याला लागेल, लक्षात ठेवायचा रे बा, पासवर्ड लक्षात ठेवायचा, कारण की आता तोच टाका लागते. आलं युजर नेम, आता पहा आहे लक्षात तर टाका पासवर्ड, मग होते आपलं लॉग इन. ओके झालं वाटते बा. हां चला लॉग इन झालं. आता लक्ष द्या, आपल्याला पाहिजे राशन कार्ड, म्हणून आपण आलो इथं भेट द्यायला RCMS ration card management system. आता प्रत्येक स्टेपवर लक्ष ठेवायचं. NPH 50 रुपयात आणि APL white बनते 100 रुपयात, एवढा खर्च येणार आहे आपल्याला. Apply for new ration card, ठीक आहे. मग आता आपला जिल्हा टाका, अमरावती जिल्हा. आता आपला तालुका, मोर्शी कुठं गेलं बटा, चला खाली खाली मोर्शी तालुका सापडत नाही खाली का, हां खाली खाली भेटला मोर्शी तालुका. आणि आपलं गाव टाकायचं. गाव टाकलं की आपण जाऊ पुढं, गाव गोराळा. ओके टाकलं आपण गाव. आता जो आहे ज्याच्या नावाचं रजिस्ट्रेशन केलं आहे तो पाहिजे हेड ऑफ the family. मी आता हेड ऑफ the family आहे. ओके, तर हे बघा यामध्ये आहे डाटा भरायचा आहे पूर्ण तुमचा, जन्म प्रमाणपत्र, रजिस्ट्रेशन वगैरे. मग हे ओपन होते. मग त्याच्यामध्ये तुमचं आईचं नाव, बाबाचं नाव, तुमचा आधार नंबर, मोबाईल नंबर हे सगळं दिसते. आणि तुम्ही त्याच्यात मेंबर पण ॲड करू शकता, कोणाकोणाला ॲड करायचं आहे, बायकोला करायचं आहे, कोणाला करायचं आहे, टाका सगळ्याचे नाव. ठीक आहे. मग तुम्हाला कोणत्या प्रकारचा कार्ड पाहिजे ते निवडायचं, कोणता आहे इथं प्रकार देऊन आहे भरपूर सारे, त्याच्यातलं एक निवडायचा. मला पाहिजे पांढऱ्या रंगाचा कार्ड. ठीक आहे, आपण काही बसून नाही राहिलो त्याच्यात, टाकलं. तसंही मला वाटते पिवळं कार्ड काही देऊनच नाही राहिले वाटते आजकाल. हे आहे तुमचा पत्ता, तसा तो उचलून घेते तिथून आधार कार्डावरून. तरी तुम्हाला वाटलं काही नाही आहे बा आपलं काही तर टाका तिथं.
कुठं दुसरीकडे राहायला गेले असेल तर ते टाकून द्या. मग खाली खाली हे बघा, इथं लिहून आहे ना गॅस आणि केरोसिन, हे माहिती भरायची आहे तुम्हाला. अटॅचमेंट आहे यामध्ये. हे बघा, इथं तुम्हाला काय म्हणते त्याला, आयडेंटिटी प्रूफ मागते, पॅन कार्ड टाकून द्या, ॲड्रेस प्रूफ, आधार कार्ड टाकून द्या. खाली मग तुमचं उत्पन्न प्रभाग टाकून द्या. हे बघा, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता हे टाका. कॅटेगरी निवडलीच नव्हती, मग नंतर निवडली वाटते. मग फॅमिली इन्कम टाकायचा आहे. हां, जेवढं आहे तेवढं टाका. आणि FPS तुमचं जे राहते ना इन्स्पेक्टर वगैरे, तो तुम्हाला निवडायचा आहे. मग तुमचं ते व्हेरिफिकेशन कोण करा, तिथंच काम राहते ना ते. तो येईन तुमच्या गावाकडे, घराकडे, म्हणजे तुमच्या कंट्रोलच्या दुकानात जाईन, करा तुमचं व्हेरिफिकेशन. मग कन्फर्म केलं होतं वाटते एकदा. ओके, हां, हे राहिलं होतं आपलं कोणती कॅटेगरी आहे, FPS आहे तुमच्या कोणी पहा. हे जसं आमच्याकडे आहे सौ अश्विनी उमाळे मॅडम आहे, तर यांचं नाव निवडून घेऊ आपण. तर मग त्यात आपलं व्हेरिफिकेशन करायला त्यांच्या अंडरमध्ये येऊन जाते, असं करता येते. तुमचं पहा तुमच्या तालुक्यात कोणतं आहे ते इन्स्पेक्टर वगैरे, त्याचं नाव तुम्ही सिलेक्ट करा आणि जाऊ द्या पुढं. असं करून तुमचं राशन कार्ड तर बनून जाईल. झालं, करा बा सिलेक्ट एखादं नाव. हां, केलं, सौ अश्विनी मॅडम केलं नाव. क्लिक करा, करणार रे बा. हां, केलं क्लिक. हां, आता काय राहिलं रे, हे काय, हां, फॉल अंडर कोणती कॅटेगरी आहे याच्यात पण टाका लागते, जे तुम्ही टाकलं ना पहिले. हां, नन ऑफ the मध्ये येते का आपण? ठीक आहे, नन ऑफ the मध्ये आलो. हां, गॅस कनेक्शन स्टेटस पहा कसे आहे तुमच्याकडे आहे गॅस कनेक्शन, दोन सिलेंडरवाला, 3 सिलेंडरवाला, दोनच असते वाटते. गॅस कन्झ्युमर नंबर टाकायचा, कन्झ्युमर एजन्सी टाकायची, हे सर्व टाकायचं. आणि मग काय करायचं, पुढं पुढं जात, पुढं पुढं जाताना तुम्हाला समजत राहील. ठीक आहे, प्रयत्नांती परमेश्वर म्हणते तसं तुम्ही पुढं पुढं जात राहा, माहिती भरत राहा आणि मग तुमचं काम होत राहील. आणि अशी पूर्ण माहिती भरली की मग शेवटी सबमिट करायचं. काही एरर दाखवला तर पुन्हा दुरुस्त करायचा. नाहीच वाटलं तर कमेंटमध्ये थोडीशी तुम्ही टाकू शकता की बा असं असं झालं, मी करेन तुम्हाला सांगा थोडंसं. मला तरी पाहिजे नव्हतं रेशन कार्ड आहे माझ्याकडे, म्हणून मी की जास्त इंटरेस्ट घेतला नाही, पण तुम्हाला माहितीसाठी असा व्हिडिओ बनवला आहे. अशी पूर्ण तुम्ही माहिती भरली तर पुढे तुम्ही जाल आणि मग काय होईल, तुमचं व्हेरिफिकेशन होणार आणि तुम्हाला राशन कार्ड भेटून जाईल तहसीलमधून. अशा प्रकारे आपण राशन कार्ड काढलं आहे. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.